नमस्कार, मी स्नेहल मोकाशी. विकास समाचारच्या बातमीपत्रात आपले स्वागत. एक नजर आजच्या हेडलाईन्सवर. दमदार पावसाने धरण क्षेत्रात वाढ, आता मुंबईकरांचे वर्षभराचे पाण्याचे टेन्शन मिटणार. राज्यपालांची मुंबई विद्यापीठ निकाल प्रकरणात एकतीस जुलैपर्यंतची डेडलाईन, तर अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर होण्यास पंधरा ऑगस्ट उजाडणार. आणि विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांची माहिती, नीट परीक्षेची प्रश्नपत्रिका पुढील वर्षापासून सर्व भाषांमध्ये एकसारख्या. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही धरण क्षेत्रात गेले महिनाभर दमदार पाऊस पडत असल्याने तेवीस जुलैपर्यंत बारा लाख पंचवीस हजार दशलक्ष लिटर इतका पाणीसाठा जमा आहे. त्यामुळे आता मुंबईकरांचे वर्षभराचे पाण्याचे टेन्शन मिटलंय. मोडकसागर आणि तानसा ही दोन धरणे भरल्यानंतर आता तुळशी धरणही भरण्याच्या मार्गावर आहे. तर धरण क्षेत्रात असाच पाऊस पडल्यास येत्या दोन तीन दिवसात हे धरण भरून वाहू लागेल अशी शक्यता आहे. राज्यपालांनी मुंबई विद्यापीठ निकाल प्रकरणात हस्तक्षेप करून एकतीस जुलैपर्यंतची डेडलाईन दिल्यानं त्यानंतर कुलगुरू आणि मुंबई विद्यापीठ सक्रिय झाले. तरीही मुंबई विद्यापीठाचे सर्व निकाल जाहीर होण्यास पंधरा ऑगस्ट उजाडणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. रविवारी सायंकाळीही तब्बल सहा लाख सेहेचाळीस हजार सहाशे चार उत्तरपत्रिका तपासून झाल्या नसल्याचे समोर आले. तर टीवायच्या परीक्षा एप्रिल महिन्यात सुरू होऊन बारा मे पर्यंत सर्व परीक्षा संपल्या होत्या. मात्र परीक्षा संपून आता सत्तर दिवस उलटूनही चाळीस ते पंचेचाळीस टक्के उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन झाल्यावर मॉडरेशन करण्यात येणार आहे. मात्र यातील तीस ते चाळीस टक्के उत्तरपत्रिकांचे मॉडरेशन करायचे झाल्यास हा आकडा आठ लाखांवर जाऊ शकतो. त्यामुळे एकतीस जुलैपर्यंत छोटे निकाल जाहीर होऊ शकतात, पण कला, वाणिज्य, विज्ञान आणि विधी अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर करण्यास ऑगस्ट महिना उजाडणार आहे. याचाच अर्थ निकाल जाहीर व्हायला ऐंशी ते नव्वद दिवसांचा कालावधी लागणार आहे. मुंबई विद्यापीठाने घेतलेल्या विविध परीक्षांचा निकाल एकतीस जुलैपर्यंत लावण्यात येणार आहे. राज्यपालांनी दिलेली डेडलाईन पाळण्यासाठी विद्यापीठ प्रशासनाची धावपळ झाली आहे. ही मुदत संपायला थोडेच दिवस उरले असूनही अनेक उत्तरपत्रिका तपासून झालेल्या नाहीत. त्यामुळे उत्तरपत्रिका तपासणीच्या कामाला वेग यावा यासाठी संबंधित प्राध्यापकांना पाच दिवस सुट्टी द्यावी असा आग्रह विद्यापीठाच्या परीक्षा आणि मूल्यमापन विभागाकडून महाविद्यालयांना केला जातोय.
स्थानिक विद्यार्थ्यांसाठी असलेल्या कोट्यातून वैद्यकीय प्रवेश मिळविण्यासाठी प्रत्यक्षात परराज्यांमधील असलेल्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रातील पंधरा वर्षाच्या वास्तव्याचा बोगस अधिवास दाखला सादर केल्याचे उघडकीस आले. त्यामुळे स्थानिक विद्यार्थी आणि पालक चिंतित झालेत. महाराष्ट्रातील वैद्यकीय प्रवेशाची पहिली यादी आज जाहीर होणार आहे. त्यामुळे प्रशासनाने या फसवणुकीची संपूर्ण कसून चौकशी करून एकही पात्र स्थानिक विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही याची खात्री करावी, असा आग्रह विद्यार्थी आणि पालकांनी धरलाय. वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश प्रक्रियेत सुसूत्रता, पारदर्शकता यावी म्हणून देश पातळीवर नीट परीक्षा घेण्यात आल्या. मात्र या परीक्षेत विद्यार्थ्यांनी घोटाळा केल्याचे स्पष्ट झालंय. आता वेळ झाली आहे ब्रेकची. पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. ब्रेक नंतर आपले स्वागत. देशभरातील वैद्यकीय प्रवेशांसाठी घेतल्या जाणाऱ्या National Eligibility and Entrance Test या परीक्षेच्या प्रश्नपत्रिका पुढील वर्षापासून सर्व भाषांमध्ये एकसारख्याच असतील आणि त्यात भाषेगणिक वेगवेगळे प्रश्न असणार नाहीत. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितले की सन दोन हजार अठरा पासून नीट परीक्षेच्या इंग्रजीखेरीज इतर भाषांमधील प्रश्नपत्रिका वेगळ्या असणार नाहीत, तर त्या मूळ इंग्रजी प्रश्नपत्रिकेचे फक्त साधे आणि सरळ भाषांतर असेल. त्यामुळे वेगवेगळ्या भाषेतील प्रश्नपत्रिकांमध्ये निरनिराळे प्रश्न असणार नाहीत. यंदाच्या नीट परीक्षेची प्रश्नपत्रिका इंग्रजी आणि हिंदीमध्ये एकसारखी होती, मात्र इतर भाषांमधील प्रश्नपत्रिकांमध्ये त्याहून वेगळे आणि काही ठिकाणी अधिक कठीण प्रश्न होते. यावर वाद झाल्यानं मद्रास उच्च न्यायालयाने यावरून निकालास अंतिम स्थगिती दिली होती. भारतीयांचा स्विस बँकेतील एकोणीस हजार कोटी रुपयांचा काळा पैसा उघड झाला आहे, अशी माहिती केंद्र सरकारने दिली आहे. यामध्ये भारतातील एच एस बी सी मधील खातेधारकांचाही समावेश आहे. मात्र लोकसभेत बोलताना केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली म्हणाले की स्विस बँकेतील खातेधारकांची यादी I C I जेने सार्वजनिकरित्या जाहीर केली होती. यात सातशे भारतीयांचा समावेश होता. मात्र यातून अकरा हजार कोटी रुपयांचा काळा पैसा उघड झाला असून या प्रकरणी बहात्तर खटले दाखल करण्यात आले आहेत. यातील एकतीस फौजदारी खटले आहेत. या प्रकरणी तपास करण्यासाठी सरकारने विविध तपास यंत्रणांचा मिळून एक गट स्थापन केलाय. त्यामुळे अशा प्रकरणांचा वेगाने तपास होत आहे. आषाढ महिन्यानंतर येणारा श्रावण म्हणजे व्रतवैकल्याचा महिना. त्यामुळे या महिन्याला सुरुवात होण्याच्या एक दिवस अगोदरचा दिवस आषाढ अमावस्या म्हणजेच गटारी अमावस्या म्हणून दिवस उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी मांसाहारी आहाराला पसंती देण्यात येते. त्यामुळे गटारीच्या निमित्ताने मुंबईत तब्बल सहा लाख कोंबड्या आणि लाखभर बकऱ्यांच्या मटणाची विक्री झाली आहे. त्याचप्रमाणे मद्याचीही विक्री मोठ्या प्रमाणात झाली आहे. आता पुन्हा एकदा नजर आजच्या हेडलाईन्सवर. दमदार पावसाने धरण क्षेत्रात वाढ, आता मुंबईकरांचे वर्षभराचे पाण्याचे टेन्शन मिटणार. राज्यपालांची मुंबई विद्यापीठ निकाल प्रकरणात एकतीस जुलैपर्यंतची डेडलाईन, तर अभ्यासक्रमाचे निकाल जाहीर होण्यास पंधरा ऑगस्ट उजाडणार. आणि विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांची माहिती, नीट परीक्षेची प्रश्नपत्रिका पुढील वर्षापासून सर्व भाषांमध्ये एकसारख्या. आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.